नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यामध्ये तालुका भूम या ईट या ठिकाणी या गावी श्री भरत हुंबे सरांचं एक घराचं किचन आहे. आपण अगोदर व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला, त्याच्यामध्ये फक्त स्टील वर्क आपण कंप्लीट केलेलं होतं. डोअरचं जे काम आहे तो झालेला नव्हता, आता डोअर लागलेला आहे त्याला. तर आपला तो अकरा दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल. हा बाजूचा किचन आहे, साईडचा छोटा. इकडं पण आपण हे सेम वर्कमध्ये कंटिन्यू केलं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला हे वरचा जो कॅबिनेट आहे तो दाखवला होता, त्याचा लुक. आता हे फायनल काम झालेलं आहे. फायनलच्या हिशोबाने मी तुम्हाला दाखवत आहे. एकच कलरमध्ये हा काम केलेला आहे, पर्ल ब्लॅक असा कलर आहे. टॉप ग्रीप असा हँडल आहे दहा इंची. त्यानंतर आपण साईडला वॉश बेसिन आहे, ते बेसिनला पण आपण तीन दरवाजे केलेले आहेत, ते पण तुम्हाला पार्ट दाखवतो. हेटिकचे ॲटो इंजेस फिटिंग केलेले आहेत. हा मधला डोर आहे. तर इंटरनल आपल्याला अगोदर दाखवलेलंच आहे, परत एकदा दाखवायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण सरांचं बाईट घेणार आहे. सरांना आपलं काम कसं वाटलं आहे, आपण त्यांना सोलापुरातून इथं एकशे वीस किलोमीटरवरती येऊन आपण सर्व्हिस प्रोव्हाइड केली, याच्याबद्दल सरांना कसं वाटलं आहे त्याचा आपण रिव्ह्यू पण घेणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये शेवटी सर आपलं बाईट देणार आहेत. नमस्कार, तर आपण आता इंटरनल पार्ट बघूया. त्याच्यामध्ये आपलं जो आहे तो कटलरी बास्केट हे सर्व प्रकारचे थाळी, चमचे या गोष्टी, हे फोल्डेबल ड्रॉवर आहे, तुम्ही इझिली फोल्ड करू शकता, असं क्लीन करू शकता, असं तुम्हाला हे ठेवता पण येत आहे प्रॉपर. जसं आपलं फ्रीजमध्ये ट्रे आहे त्या प्रकारे तुम्ही सगळे ट्रे काढू शकता. पर्पर इकडे कटलरी बास्केट आहे, सोलो प्रीमियम या कंपनीची टेलिस्कोपिक चॅनल आहे, कप अँड सॉसर आहे हा. त्याच्यानंतर हा प्लेन ड्रॉवर आहे खालचा. त्याच्यानंतर हा बॉटल पुलआउटचा प्रकार आहे, तीन ट्रे. अगेन इकडे एक बॉटल पुलआउट पण आपण दिलेलं आहे. हे पण आपण फोल्डेबल पार्टमध्ये कव्हर केलेलं आहे, ते पण तुम्ही इझिली काढू शकता. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अकरा दिवसापूर्वी जे अपलोड केलं त्यात दाखवलं. हे थाळी बास्केट आहे, तर त्याच्यावरती असा प्लेन ड्रॉवर दिला आहे.
त्याच्यानंतर बेसिनसाठी आपण दोन दरवाजे दिलेले आहेत. पेटिकच्या ॲडव्हान्टेजवरती आपण हे फिटिंग केलेलं आहे. इथं स्टोरेजसाठी किंवा आपले साबण वगैरे जे काय आहे ते छोटे मोठे आयटम स्टोअर करण्यासाठी इकडे एक आपण बॉटल पुलआउट दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त सिलेंडरसाठी पण आपण एक डोअर दिला इकडं. सिलेंडर इकडं असं समोर राहील. त्याच्या बाजूला आपली जी जागा राहिलेली आहे शिल्लक, त्या राहिलेल्या जागेमध्ये आपण तीन ड्रॉवर्स केलेले आहेत छोटे छोटे. हे पण सगळं फोल्डेबल पार्ट आहे. अगेन मग आपण इकडं किचनचं तो काम केलं. इकडं पण सेम स्टोरेजच्या हिशोबाने दिलेलं आहे. थाळी छोटी दिली, त्याच्यावरती दोन ड्रॉवर्स दिले आहे. जागेच्या हिशोबाने स्टोरेज करायचा प्रयत्न केला आहे. छोटा पुलआउट दिला अगेन इकडे. कटलरी दिली मोठी, स्टोरेजच्या हिशोबाने डेप्थ कमी आहे. कप अँड सॉसर पण दिला आहे. त्याच्या खाली प्लेन दिलं आहे. मागे तीन प्लेन ड्रॉवर दिले छोटे छोटे स्टोरेज करण्यासाठी. टॉप ग्रिप हँडल आहे हा दहा इंच. पॅनल थोडेसे मोठे साईजच्या हिशोबाने आपण ॲडजस्टमेंट इथे केलेलं आहे. मेरिनोचं ग्लॉसी मटेरियल आहे. त्याच्यानंतर हा कॅबिनेट पण आपण इथे केलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कॅबिनेट दाखवलं आहे, अगेन एकदा दाखवतो. तर मित्रांनो, आपण सरांचा रिव्ह्यू घेणार आहे. तर सर येतील एका मिनिटात, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. तर सर भरत हुंबे सर आहेत, त्यांनी आपल्याला यूट्यूबवरून कॉल करून ईट या गावी काम दिलं, सोलापूरपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावरती. सरांचा मी मनपूर्वक आभारी आहे, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि काम दिलं. तर सरांना पहिल्यांदा विचारणार, सर आपलं काम कसं वाटलं, सर्व्हिस क्वालिटी मटेरियल, त्याबद्दल सर एक दोन मिनिट बोलणार आहेत. सर
नमस्कार. Vinod Jadhav हे अतिशय कुशल पद्धतीनं कामकाज करतात. महिलांचा महत्त्वाचा भाग आहे किचन. जेव्हा आपण घरामध्ये खर्च करतो, बांधकाम करतो, तर किचन चांगलं असावं, त्यांचे भांडे, सर्व साहित्य व्यवस्थित दिसलं पाहिजे, व्यवस्थित बसलं पाहिजे, स्टोरेज चांगलं झालं आणि टिकाऊ पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे गावी कधी पाणी लागलं, कधी वाळ्या लागू नयेत, अशा टाईपचं मध्ये. तर माझ्या ज्या मिसेस आहेत त्या किचन आपल्या भागामध्ये, सिटीमध्ये तर भरपूर असतात बनवणारे, पण आपल्या या धाराशिव, सोलापूर, लातूर या भागामध्ये किचन ट्रॉलीज बनवणार कोणी आहे की नाही पाहणी करत असताना युट्यूबवर Vinod Jadhav यांचं आम्हाला अं, त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ पाहिले. त्याच्यानंतर त्यांनी मला सुचवलं की आपण काम करायचं किचनचं तर यांच्याकडूनच करायचं. मग मी त्यांना संपर्क केला माझ्या एका फोनवर, ते आले. सुरुवातीला त्यांनी मेजरमेंट घेतले पहिल्या दिवशी. मेजरमेंट घेऊन गेल्यानंतर ते मला मला एकच सांगायचं की जे काम करतात ते अतिशय प्रोफेशनल आहे, मग त्यामध्ये तर तज्ज्ञ आहेत, म्हणजे त्यांच्या कामाच्या क्वालिटीमध्ये कुठलंही उणीव नाही किंवा जे काम त्यांनी केलेलं आहे, मटेरियल जे वापरलेलं आहे क्वालिटी सांगून सगळे अशा पद्धतीचं लोखंड वापरणार आहे, त्यांचा स्वतःचा कारखाना आहे त्यानुसार ते करतात, किंवा जे प्लाय त्यांनी वापरलेलं आहे मशीन मोल्डिंग आहे, ते हँडमेड नाही आणि ते टिकाऊ आहे. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात माझ्या. आणि थोडक्यात सांगायचं तर सिटीचं जर कम्पेअर केलं आपण पुणे, मुंबई, नाशिक, तर त्या पद्धतीने त्यांचा दर पण थोडा कमी आहे, म्हणजे असं इथं नाही, परंतु ते रिझनेबल दरामध्ये अतिशय चांगलं काम माझ्या किचनचं केलं. एकंदरीत कामावर मी जाधवांसाठी समाधानी आहे.
सर, आम्हाला रिव्ह्यू देणार तुम्ही पुढच्या कामासाठी?
देऊया ना काही नाही.
धन्यवाद सर, तुमचा खूप खूप आभारी आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.